नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजन, दिवाळी लक्ष्मीपूजन हे नेमकी 20 ऑक्टोबरला करायचं का 21 ऑक्टोबरला करायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. 2025मध्ये अमावस्या तिथी ही 2 दिवस आलेली आहे. काही ठिकाणी 20 तारखेला लक्ष्मीपूजन करणार आहे, तर काही ठिकाणी 21 तारखेला लक्ष्मीपूजन करणार आहे. आता बऱ्याच जणांना याविषयी संभ्रम निर्माण झाला आहे की लक्ष्मीपूजन 20 तारखेला करायचं की 21 तारखेला. तर बघा, 2025मध्ये अश्विन अमावस्या ही 20 ऑक्टोबर सोमवार या दिवशी दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी चालू होणार आहे आणि मंगळवार 21 ऑक्टोबर या दिवशी सायंकाळी 5 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार अमावस्या ही 21 तारखेला धरली जाणार आहे आणि आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्या काळात करत असतो. आता अमावस्येचा काळ हा 20 तारखेला दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या चालू होत असल्यामुळे अमावस्या तिथी ही 20 तारखेला प्रदोष काळात असणार आहे. तरी देखील पहा, 2025मध्ये आपल्याला दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे 21 तारखेला मंगळवारी करायचं आहे, कारण 20 तारखेला प्रदोष काळामध्ये अमावस्येची व्याप्ती ही जास्त दिलेली आहे आणि 21 ऑक्टोबरला अमावस्येची व्याप्ती प्रदोष काळात कमी असल्यामुळे आपल्याला अमावस्येच्या 21 तारखेच्या अमावस्येला प्रदोष काळामध्ये सूर्यास्त झाल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. पहा, आपल्याला लक्ष्मीपूजन हे 21 ऑक्टोबरला मंगळवारी प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर करायचं आहे. आता हे लक्ष्मीपूजन तुम्ही 5 वाजून 55 मिनिटांपासून ते 8 वाजेपर्यंत तुम्ही करू शकतात. ज्यांना या वेळेत करणं शक्य नाही त्यांनी अगदी 10 वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन केलं तरी चालेल. धन्यवाद.